नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून कधी ऊन तर कधी पाऊस असं सुरू आहे. भारतीय हवामान खात्यानं आज सोमवार दिनांक नऊ रोजी कोकणासह घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलाय. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र आणखीनच तीव्र झालंय. त्यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होतंय. भारतीय हवामान खात्याने आज सोमवार दिनांक नऊ रोजी कोकणासह घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलाय. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तर पालघर, ठाणे, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड व विदर्भातील सर्व जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यात मध्यम ते हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.